52 दुचाकीसह 4 आरोपी नाशिक ग्रामीण पवारवाडी पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक राहुल खताळ आणि त्यांच्या पथकाला चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेल्या माहितीने शेख सारिक शेख लतीफ उर्फ सार्या, मोहम्मद शबाब मोहम्मद युसुफ उर्फ सिरिया, मुदस्सीर अहमद जमील अहमद शफीकुर रहमान अताहुर रहमान उर्फ शफीक यांना मालेगाव पवारवाडी राहत्या घरातून ताब्यात घेतलेलं असून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पवारवाडी, मालेगाव तालुका, नांदगाव, येवला, छावणी पोलीस ठाणे या व्यतिरिक्त अंमळनेर, इंद्रनगर, भद्रकाली नाशिक तसेच शांतीनगर, भिवंडी, निजामपुरा, वजिराबाद या पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी केल्याची माहिती उघड झालेली आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, मालेगाव शहर उपविभाग सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांच्या पथकाने 52 मोटारसायकलसह 4 जण आरोपी ताब्यात घेऊन चोरीचे 13 गुन्हे उघड करत 30 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.